तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी सगम पगम पनी सरी सरी द प म प ग म गरी सरी निरी स नि सरी सरी गरी ग म ग म प ग म पनी. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना. लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल करण, मनोवांछित फळ दे भगवंत. हा विघ्न हरण मंगल करण, मनोवांछित फळ दे भगवंत.
वरद विनायका विद्यावरिधी विघ्नहरा वर गणपती. लंबोदर महाबल महागणपती गजानना लंबोदर.
सर्वप्रथम मी खारघरच्या पूर्ण रहिवाशांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. खारघर युथ फाउंडेशन गेली 4 वर्ष गणेशोत्सव साजरा करतो. तसेच वार्षिक पण त्यांचे सामाजिक कार्यक्रम चालू असतात आणि गणेशोत्सव हा एक आनंदाचा आणि एकदम प्रसन्नतेचा उत्सव म्हणून सर्वीकडे साजरा होतो.
कुठेतरी उभी आहे तिकडे बसते.
तसाच आपणही एकदम आनंदात साजरा करतो.
ओके.
गेली 4 वर्ष आपण करत आहोत आणि सेक्टर 12ची जी पूर्ण रहिवासी आहेत ते संपूर्ण आपल्याला जोडले गेलेले आहेत.
मी उभं राहिलेल्या व्यक्तीला सांगतोय, तुम्हाला ज्या ठिकाणी उभं राहायचं तिकडे उभे राहा. बऱ्याच जण तुम्हाला इथे उभं राहायचं, तिकडे जाऊन उभे राहायला कोणी हरकत नाही. कुठे माझी जागा फक्त लक्षात ठेवा तुमच्या.
त्यांच्यासाठी आपण विविध उपक्रम हे पूर्ण 7 दिवसात करतो.
ओके. मी आता इथे उभा राहिलेलो आहे.
लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा होतात, त्याच्यानंतर आपण नृत्य स्पर्धा करतो.
हा खेळ तुम्ही कुठेच पाहिला नाहीये, लक्षात ठेवा. आता मी एक चिठ्ठी काढणार, त्या चिठ्ठीमध्ये जी गोष्ट असेल त्या पद्धतीने आपल्याला फॉलो करायचं आहे.
महिलांसाठी जे महिला एकदम दिवसभर कामात आणि ह्याच्यात गुंतलेले असतात त्यांच्यासाठी आपण पैठणीचा खेळ आयोजित केलेला आहे.
माझं तुमच्याकडे झेल आहे, म्हणजे गणपतीकडे वरती ही चिठ्ठी आहे, मीच काढतो, मला उभं करायचं.
तो दरवर्षी आपण करतो. यंदाही आता तुम्ही पाहत असाल की इथे पैठणीचा खेळ चालू आहे.
ओके. लक्षात ठेवा, मला सांगितलेलं
1 तारखेला महापूजा आहे, महाप्रसाद होतो. तर मी आव्हान करतो खारघरच्या रहिवाशांना की खारघर युथ फाउंडेशनच्या ई लाईनच्या इच्छापूर्तीला तुम्ही आवर्जून भेट द्या.
तुला दाखवायचं कुठे उभं राहायला कोणाचं
गणपती बाप्पा मोरया.
आता मी जबरदस्ती करतो एक हात बाहेर काढायचा.
सर्वप्रथम नमस्कार. <clears throat> मी खारघर युथ फाउंडेशनचा सदस्य.
ओके. चला
हे आमचं यंदाचं चौथं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही जसं की लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा झाल्या, महिलांसाठी पैठणीचे खेळ असतात, असे बरेच सामाजिक उपक्रम पण आम्ही राबवत असतो, वर्षानुवर्ष राबवत आलो आहे.
एक हात वर मी म्हणणार ते आहोत, तुम्ही म्हणायचं हे पैठणीचा. ओके.
आणि उत्साह तर तुम्ही बघताच, दरवर्षी तुम्ही आम्हाला आमच्या मंडळासाठी व्हिजिट करता. याचा उद्देश एकच आहे की जो सामाजिक बांधिलकी आहे आपली ती टिकून राहावी, जेणेकरून सगळ्यांचं जे भेटणं असतं एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण जे भेटतो, जे संवाद होतात ते आपल्याला आत्ताच्या काळामध्ये खूप कमी झालेत. ते या कार्यक्रमामुळे, या सगळ्या गोष्टींमुळे थोडंसं त्याच्यामुळे उभारी आलेली आहे. आणि आमचा हाच प्रयत्न येणारे पुढचे वर्ष पण आम्ही तितक्याच ताकदीने आणखी लोकांसाठी काम करू आणि मंडळाचं नावही मोठं करण्याचा प्रयत्न करू.